बॉयफ्रेंडच्या मदतीनं नवऱ्याची हत्या, शरीराचे तुकडे केले, ड्रममध्ये भरून वरून सिमेंट कॉन्क्रीट केलं. कोणालाही आपल्या काळ्या कृत्याचा संशय येऊ नये म्हणून अगदी राक्षसी पद्धतीनं बायकोनं नवऱ्याला संपवलं. तळपायाच्या मस्तकात जाणारी घटना घडली आहे उत्तर प्रदेशमधील मेरठ शहरात. मुस्कान रस्तोगी असं सदर आरोपी पत्नीचं नाव असून तिनं बॉयफ्रेंड साहिल शुक्लाच्या मदतीनं सौरभ राजपूत या आपल्या पतीची हत्या केली. अनैतिक संबंधांच्या प्रकरणात सौरभचा जीव गेला. पोलिसांनी मुस्कान आणि तिचा बॉयफ्रेंड साहिलला बेड्या ठोकल्या असून पुढील तपास सुरू आहे. मात्र प्रेमाचा हा लव्ह ट्रायंगल नेमका बनला तरी कसा? मुस्कानचं सौरभ सोबत लग्न झालं असतानाही मग साहिल बरोबर सूत जमलं कसं? आणि मुस्कान आणि साहिलच्या काळ्या कृत्याचा पर्दाफाश झाला तरी कसा? त्याचीच ही सगळी स्टोरी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी नेमकं घडलं काय ते पाहूयात. तर मेरठ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 28 वर्षीय मुस्कान रस्तोगीनं तिचा प्रियकर साहिल शुक्लासोबत मिळून 3 मार्चच्या रात्री तिचा पती सौरभ राजपूतची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह एका ड्रममध्ये टाकण्यात आला होता आणि त्यात सिमेंट कॉन्क्रीट देखील भरण्यात आलं होतं. पोलिसांनी ड्रम ताब्यात घेतला आणि पोलीस ठाण्यात आणला. नंतर कटरनं ड्रम कापून मृतदेह बाहेर काढण्यात आला. यानंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींना देखील सध्या ताब्यात घेतलाय. सौरभ राजपूत लंडनमध्ये मर्चंट नेव्हीमध्ये कामाला होता. 2016 मध्ये त्यानं कुटुंबियांच्या निर्णयाविरोधात जाऊन मुस्कान रस्तोगीशी लग्न केलं. कामानिमित्त सौरभ विदेशातच राहत होता, तर मुस्कान इकडे भारतात होती. पुढे सौरभ हा विदेशात असल्यानं त्याच्या अनुपस्थितीत मुस्कान आणि साहिल शुक्ला यांच्यात जवळीक निर्माण झाली. 27 वर्षीय साहिल सौरभच्या घरापासून थोड्या अंतरावर राहत होता. महत्वाची बाब म्हणजे साहिल आणि मुस्कान 8वीच्या वर्गात एकत्र शिकले होते, त्यामुळे त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. पोलिसांच्या मते सौरभला मुस्कान आणि साहिल यांच्या प्रेमासंबंधात कुणकुण लागली होती, त्यामुळे त्यानं मुस्कान सोबत घटस्फोट घेण्याचा निर्णय सुद्धा घेतला होता. मात्र दोघांनाही लहान मुलगी असल्यानं तिच्यासाठी त्यांनी निर्णय बदलला. परंतु त्यानंतरही सौरभ आणि मुस्कान यांच्या नात्यात दुरावा वाढतच गेला. पुढे काही दिवसांपूर्वी सौरभ मुस्कान आणि लहान मुलीला भेटण्यासाठी लंडनहून मेरठला आला होता. त्याचवेळी सौरभचा कायमचा काटा काढण्याचा प्लॅन मुस्कान आणि साहिलनं आखला. त्यांनी चाकू आणि बेशुद्ध करण्याची औषधं खरेदी केली. हत्येच्या दिवशी म्हणजे 3 मार्चच्या रात्री मुस्काननं सौरभच्या जेवणात बेशुद्ध होण्याचं औषध मिसळलं. त्यानंतर जेव्हा तो बेशुद्ध पडला तेव्हा साहिलनं सौरभचा हात धरला आणि मुस्काननं त्याच्यावर चाकूनं अनेक वार केले. सौरभचा मृत्यू होताच दोघांनी त्याचा मृतदेह बाथरूममध्ये नेला आणि त्याचे 3 तुकडे केले. पुरावा नष्ट करण्यासाठी घरातील खोली ब्लिचिंग पावडरनं धुतली. 4 मार्च रोजी मुस्काननं बाजारातून एक ड्रम आणि सिमेंट विकत घेतलं. त्यात सौरभच्या शरीराचे सर्व भाग टाकून तो ड्रम सिमेंटनं भरला. सौरभचा मृतदेह लपवल्यानंतर मुलीला आईकडे पाठवून मुस्कान साहिल बरोबर हिमाचलमध्ये फिरायला गेली. मुस्कानशी लग्न केल्यानं आधीच सौरभचं आणि त्याच्या कुटुंबियांचं भांडण झालं होतं. मुस्कानशी लग्न केल्याने सौरभच्या कुटुंबियांनी त्याला दूर केलं होतं. कुटुंबियांशी सौरभचा फारसा संपर्कही नव्हता, त्यामुळं हे प्रकरण बरेच दिवस कोणाला कळलं नाही. त्यानंतर मुस्काननं हिमाचलमधून तिच्या आईला फोन करून सांगितलं की तिनं आणि साहिलने मिळून सौरभची हत्या केली आणि त्याचा मृतदेह ड्रममध्ये भरला.
ही माहिती ऐकताच मुस्कानच्या आईला धक्काच बसला. तिनं पोलिसांकडे धाव घेत झालेल्या घटनेबाबत माहिती दिली. यानंतर तिच्या आई वडिलांनी तिला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि तिच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. आमची मुलगी ही समाजासाठी धोका असून तिला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी मुस्कानच्या आईवडिलांनी केली. इकडे सौरभच्या बॉडीचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला असून मुस्कान आणि साहिलनं किती निर्दयीपणे त्याची हत्या केली याचा उलगडा देखील या सगळ्या प्रकारातून समोर आला. सौरभच्या हृदयावर 3 वेळा चाकून वार करण्यात आले. चाकूचा वार हृदयात आत खोलवर गेला होता. सौरभची मान शरीरापासून तोडलेली होती. दोन्ही हात मनगटांपासून कापले गेले होते आणि उर्वरित धड वेगळं होतं. शरीराची लांबी कमी आणि रुंदी मोठी होती. सौरभची मृत बॉडी बघून डॉक्टरांनीही अक्षरशः डोक्याला हात लावला. पोस्टमॉर्टम करणाऱ्या टीमनं सांगितलं की सौरभचा मृतदेह एका ड्रममध्ये ठेवण्यात आला आणि त्यात घाण आणि सिमेंट टाकण्यात आली. नंतर ते वरपर्यंत पाण्यानं भरण्यात आले. यामुळे मृतदेह सिमेंटमध्ये अडकला. हवेचा प्रवाह कमी असल्यानं शरीर कुजलं नाही आणि त्यातून येणारा दुर्गंध देखील कमी झाला. सौरभचा मृतदेह ड्रममधून बाहेर काढण्यासाठी आधी कटरने ड्रम कापण्यात आला, मग गोठलेलं सिमेंट काढलं आणि त्यातून सौरभचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. सुमारे 1 तास हे सगळं काम चालू होतं. बायको इतकी क्रूर कशी असू शकते का, असा प्रश्न या निमित्ताने सर्वांनाच पडला. बाकी तुम्हाला काय वाटतं? देशातील अशा प्रकारच्या हत्या आणि अनैतिक संबंधांच्या घटना दिवसेंदिवस का वाढत चालल्या आहेत? यासाठी जबाबदार नेमकं कोण आहे? अशा घटना आटोक्यात आणण्यासाठी कोणती पावलं उचलायला हवीत? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आणि अशाच नवनवीन आणि क्राईमविषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.